ऋग्वेदी श्रावणी उपाकर्म याबद्दल खुलासा. श्रावण शुक्ल चौदा रविवार उत्तराषाढा नक्षत्र सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असून त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होत आहे. उत्तराषाढा विद्ध असलेल्या श्रवण नक्षत्रावर ऋग्वेदी यांनी उपाकर्म करू नये असे वचन आहे. तसेच दुसऱ्या दिवशी पौर्णिमेस श्रवण नक्षत्र दोन मुहूर्तांपेक्षा म्हणजेच चार घटीपेक्षा अधिक असल्याने एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी ऋग्वेदी यांनी श्रावणी करावी. यजुर्वेद आणि हिरण्यकेशी यांचे करता पौर्णिमा हा मुख्य काल असल्याने त्यांचे उपाकर्म सुद्धा श्रावण पौर्णिमेस म्हणजेच सोमवारी आहे. या व्हिडिओ मार्फत जर आपला संभ्रम दूर झाला असेल तर आपल्या मित्रपरिवारांना देखील हा व्हिडिओ पाठवण्यास विसरू नका. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.